शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री भरत गोगावले यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. भरत गोगावले यांनी त्यांच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जात आहे. महत्त्वाचं म्हणजे यावेळी महायुतीतील सहकारी पक्ष असलेल्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी हा व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामुळे मंत्री गोगावले पुन्हा एकदा अघोरी पूजेमुळे चर्चेत आले आहेत. याबद्दल विरोधकांनी देखील आता टीका करायला सुरुवात केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर पाहूयात. शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावलेंचा मांत्रिकासोबतचा एक व्हिडिओ राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाणांकडून ट्विट करण्यात आला आहे. भरत गोगावलेंचा व्हिडिओ पोस्ट करत सूरज चव्हाण यांनी भरत शेठ आणि अघोरी विद्या म्हणजेच पालकमंत्री का असा थेट सवाल उपस्थित केला आहे. तर याआधी ठाकरे गटाचे वसंत मोरे यांनी अशाच स्वरूपाचे आरोप केले आहेत. निवडणुकीवेळी भरत गोगावलेंनी घरात अघोरी पूजा घातली असा आरोप वसंत मोरेंनी केला आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादीच्या सूरज चव्हाण यांनी व्हिडिओ ट्विट केलाय. गेल्या काही दिवसांपासून रायगडच्या पालकमंत्री पदावरून bharat gogawale आणि सुनील तटकरे यांच्यात शीतयुद्ध सुरू आहे. त्यामुळे सूरज चव्हाण यांनी शेअर केलेल्या या व्हिडिओला राष्ट्रवादीच्या पालकमंत्री पदाच्या वादाची किनार आहे का अशी ही चर्चा सुरू आहे. दरम्यान या संदर्भात वसंत मोरे आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नेमकं काय भाष्य केलंय ते देखील पाहूयात.
जो तुमच्या घरामध्ये तुम्ही बागलामुखी म्हणून जे उज्जैनमध्ये एक देवीचं स्थान आहे, त्या देवीच्या मंदिरातून जे काही पुजारी आणले होते, तुमच्या घरामध्ये ज्या पूजा घातल्या त्या कशा करता घातल्या होत्या? त्या पूजा तुम्ही घरामध्ये बोलवून महाराजांची पूजा केली, ते अकरा महाराज बोलावले, त्या अकरा महाराजांकडनं घरामध्ये पूजा करून घेतल्या, त्यांच्या पूजा केल्या त्या महाराजांच्या. मला वाटतं की जर भरत शेठ असे म्हणत असतील तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडं आम्ही तक्रार केली पाहिजे, आम्ही तक्रार करू. ही घरामध्ये पूजा घालायच्या निवडणुकीच्या आधी बरोबर वीस नोव्हेंबरला निवडणूक होती आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भरत शेठच्या घरामध्ये मुक्कामी लोकं होती. ही मुक्कामी लोकं त्यांच्या घरामध्ये कुणी कशा करता बोलवली होती तुम्ही? तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही ह्या अशा अघोरी पूजा कशा काय कशा करता घातल्या घरामध्ये?
आता जो आरोप तुम्ही करताय त्याचे काही पुरावे आहेत आपल्याकडे?
आता फो व्हॉट्सअपला व्हिडिओ आहे, फोटो आहेत, या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत ना. सतरा ऑक्टोबर बरोबर सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा सगळा प्रकार त्यांच्या राहत्या घरी महाडमध्ये, मला वाटतं त्यांचं
योग्य वेळ आल्यावर त्या फोटो बाहेर काढणार.
शक्यता शंभर टक्के काढेल ना. व्हिडिओ तर आत्ता देतो मी तुम्हाला.
बरं.
ज्या प पूजा ज्या पद्धतीने घातलेली दिसतीये, होम हवन केलंय, त्याच्यामध्ये ते नाही का आता असे साधू बिधू बसतात, ओम फट स्वाहा करतात, अशा पद्धतीने ते दोन्ही हातामध्ये ते काय घेतलंय आणि ते त्या यज्ञामध्ये टाकतात, अशा प्रकारचे व्हिडिओ आहेत आमच्याकडे.
हे असे अघोरी विद्येमध्ये रममाण असलेले मंत्री महाराष्ट्राचं काय भलं करणार? आणि ही अघोरी विद्या जी सुरू आहे याच्याविषयी जास्त माहिती द्यायची तर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एलिमिनेट करून तिथे आमचा नेता यावा यासाठी अघोरी विद्येचे प्रकार एसएनसी गटाचे लोक ठिकठिकाणी करतायत. हे मी वारंवार आपल्याला सांगितलंय. माझा विश्वास नाही, मी अंधश्रद्धाळू नाही, पण हे समोर येत आहे ना. म्हणजे कोणत्या मानसिकतेमध्ये या राज्याचं मंत्रिमंडळ आहे, अर्धे मंत्री आहेत.
तर या होत्या विरोधकांच्या प्रतिक्रिया. मात्र सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांकडूनही प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. त्यामुळे या संदर्भात आता भरत गोगावले नेमकी काय प्रतिक्रिया देतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिक अपडेट जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.